शेतकरी मित्रांनो नमस्कार. मला तूर पिकामध्ये अळी आढळून आली. आता ही बघा, ही उंट अळी आहे. बघा पद्धतशीर बघा, बघा हे बघा, हे उंटासारखी अशी पाठ करतं. आता हिला जागा नसल्यामुळे ही कमी चालत आहे. बघा आता ही हे उंटासारखी अशी, हे बघा, हे बघा, हे बघा उंटासारखी अशी पाठ करतं. तर अशा प्रकारची अळी आता तुरीवरती दिसत आहे. वातावरण अळीला पोषक आहे. तर आपण या अळीचं नियंत्रण कसं करावं? सगळ्यात प्रथम म्हणजे आपण हिला मारून टाकावं. म्हणजेच काय की एक अळी येथे नष्ट होईल. आता या अळीच्या नियंत्रणासाठी मी तुम्हाला काही कीटकनाशकांची नाव सांगतो. तुम्ही फेंडाल वापरू शकता, मार्शल वापरू शकता, इमामेक्टिन वापरू शकता, प्रोफेनोप्लस सायफरमेथ्रिन वापरू शकता, क्लोरोप्लस सायफरमेथ्रिन वापरू शकता. तुमच्यापाशी जर ॲम्प्लिगो असेल तर ॲम्प्लिगो वापरू शकता. त्यानंतर तुम्ही याच्यामध्ये अलिका वापरू शकता. म्हणजेच काय की कीटकनाशक वापरत असताना मी सांगितलेले कीटकनाशक वापरा. जबरदस्त रिझल्ट पाहिजे असेल तर पोकलँड 25 मिली वापरा. यासारख्या अळीवर तुम्हाला खूप जबरदस्त असा नियंत्रण हे मिळून जाणार आहे. तर सध्याच्या परिस्थितीमध्ये ही अळी आढळली, त्यामुळे तुम्हाला ही माहिती देत आहे. तुमच्या शेतामध्ये जर अशी अळी असेल तर तुम्ही मी सांगितलेली फवारणी करा, खूप जबरदस्त असा नियंत्रण मिळेल. कळी अवस्था सुरू झाली असेल तर बायोस्टिम्युलंट एखादी त्याच्यासोबत 12 1 0 100 ग्रॅम तुम्ही याचीसुद्धा ॲड करून फवारणी करू शकता. एखादी बुरशीनाशक घेतलं तर फारच छान. धन्यवाद.